नमस्ते. आज आपण बुद्धिमत्ता या विषयामधील घटक नववा गटाशी जुळणारे पद हा घटक आज आपण अभ्यासणार आहोत. आता गटाशी जुळणाऱ्या पदामध्ये सुरुवातीला तुम्हाला काय माहित पाहिजे? सर्व गट माहित पाहिजेत. गट कोणते? तर पाळीव प्राणी, जंगली प्राणी, आठवड्याचे वार, महिने, बरोबर आहे का? यासारखे जे गट आहेत ते तुम्हाला गट ओळखता आले पाहिजेत आणि त्या गटाशी जुळणारा पद मग नंतर तुम्हाला शोधता येणं गरजेचं आहे. पहिला प्रश्न बघूया. प्रश्न, दिलेल्या प्रश्नातील शब्दाच्या गटाशी जुळणारे पद पर्यायातून निवडा. पहिल्यांदा आपण गट ओळखायचा आहे आणि गट ओळखल्यानंतर आपण गटामध्ये कोणता पर्याय येतो तो शोधून लिहायचा आहे. आता प्रश्न पहिला बघा, डोळे, नाक, कान. पर्याय पहिला हात, पर्याय दुसरा पाय, पर्याय तिसरा जीभ आणि पर्याय चौथा डोके. आता जर आपण ह्याचं निरीक्षण केलं तर आपल्याला लक्षात येईल की हे सगळे कशाचे भाग आहेत? डोक्याचे भाग आहेत. कशाचे भाग आहेत? हा, मग डोक्याचा ह्यामध्ये कोणता भाग आलेला आहे का रे?
डोक्याचे.
जीभ आलेला आहे, बरोबर. म्हणजे ह्या ठिकाणी उत्तर काय येणार आहे? जीभ. डोके हा पूर्ण ह्याचा मिळून डोके झाला, त्यामुळे डोके येणार नाही आणि पाय आणि हात हे डोक्याचे भाग नाहीत. आता प्रश्न दुसरा बघा, राजस्थान, महाराष्ट्र, गुजरात. आता हे सगळे काय आहेत रे? कोण सांगते कोणत्या गटात बसणार आहेत? सांग.
राज्य.
राज्य, बरोबर. ही जी नावं आहेत ही सगळी राज्यांची नावं आहेत. मग आता ह्याच्यामध्ये राज्याचं नाव कुठलं आहे? तर पर्याय पहिला बघा अमेरिका, पर्याय दुसरा भारत, पर्याय तिसरा मुंबई आणि पर्याय चौथा मध्य प्रदेश.
मध्य प्रदेश.
बरोबर, मध्य प्रदेश हे राज्य आहे. मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे. भारत हा आपला देश आहे आणि अमेरिका हा देखील एक देश आहे. हे दोन देशांचे नाव आहेत आणि ही शहराचं नाव आहे आणि नाही म्हटलं तरी महाराष्ट्राची राजधानी देखील आहे. आणि आपलं उत्तर येणार आहे मध्य प्रदेश, कारण हे राज्य आहे. प्रश्न तिसरा बघा, कर्क, मकर, वृषभ आणि प्रश्नचिन्ह. पर्याय पहिला मीन, दुसरा स्वाती, तिसरा रेवती आणि चौथा आश्लेषा. कोणतं येईल रे? हे सगळे काय आहेत अगोदर मला सांगा. काय आहेत? हा बरोबर, काय आहेत? राशी आहेत. काय आहेत?
राशी.
हा, ज्या राशी आहेत त्या तुम्हाला सगळ्या माहित पाहिजेत. आता त्या राशीमध्ये ह्या गटातलं कुठली रास बसत्या सांगा? नाही, मीन, बरोबर.
मीन.
कुठली बसत्या?
मीन.
मीन. स्वाती, रेवती, आश्लेषा ही पावसाची नक्षत्र आहेत. ती पावसाची काय आहेत? नक्षत्र पण माहित पाहिजेत.
नक्षत्र.
तर समजा नक्षत्रांचा या ठिकाणी गट आला तर तुम्हाला नक्षत्र देखील ओळखता येणं गरजेचं आहे. प्रश्न चौथा बघा, हेमंत, शिशिर, वर्षा प्रश्नचिन्ह. पर्याय पहिला मिथुन, पर्याय दुसरा ज्येष्ठा, पर्याय तिसरा वसंत आणि पर्याय चौथा रोहिणी.
वसंत.
आता हे सगळे काय आहेत सांगा अगोदर मला.
उपऋतू आहेत, बरोबर. उपऋतू सहा आहेत, आहे की नाही? त्या सहा मध्ये कोणता येतो रे ऋतू?
वसंत.
वसंत, बरोबर. वसंत हा ऋतू येते. हे रोहिणी हे नक्षत्र आहे. ज्येष्ठा, मिथुन. मिथुन हे काय आहे? रासमध्ये येते. आणि ज्येष्ठा हे पण नक्षत्र. आता पाचवा प्रश्न बघा. गुच्छ, चवड, ताफा आणि प्रश्नचिन्ह. पर्याय पहिला ढोली, पर्याय दुसरा गुंजराव, पर्याय तिसरा तबेला, पर्याय चौथा जुडी.
जुडी. जुडी.
काय आहेत सगळे सांगा मला. काय आहेत?
समूहदर्शक शब्द.
समूहदर्शक शब्द आहेत. काय आहेत?
समूहदर्शक शब्द.
समूहदर्शक शब्द आहेत. आणि त्या समूहदर्शक शब्दामध्ये जुडी हा समूहदर्शक शब्द येतोय. म्हणजे सर्वप्रथम तुम्हाला गट ओळखता आला पाहिजे, जो गट दिलाय तो, आणि त्या गटामध्ये असणारा पर्याय तुम्हाला या ठिकाणी निवडता आला पाहिजे. समजलं सर्वांना?
हो.
धन्यवाद.